skin केअरचं जग, जिथे 10 स्टेप्सच्या रुटीन्स आहेत, हजारो प्रॉडक्ट्स आहेत. इतके सगळे पर्याय पाहून कधीकधी खरंच गोंधळ उडतो. आपण आपल्या त्वचेची काळजी घेतोय की तिला आणखी त्रास देतोय? आज आपण याच गोंधळातून मार्ग काढणार आहोत आणि शोधणार आहोत की खरंच जास्त म्हणजे चांगले आहे का?
एक साधा प्रश्न आहे, पण विचार करण्यासारखा. तुमची महागडी क्रीम किंवा सीरम त्वचेला खरंच मदत करतंय की नकळतपणे नुकसान? अनेकांना हा प्रश्न पडतो. चला, आज यामागचं सत्य काय आहे ते शोधूया.
ही एक खरी गोष्ट आहे. एक महिला 9 स्टेप्सचं रुटीन वापरत होती, पण तरीही तिची त्वचा लालसरपणा आणि पिंपल्सने त्रस्त होती. हेच तर स्किन केअरचं मोठं कोडं आहे. कधीकधी आपण जो उपाय करतो तोच समस्या बनून जातो.
तर मग ह्या समस्येचं उत्तर कुठे आहे? ते दडलंय त्वचेच्या विज्ञानात. चला, आपल्या त्वचेच्या नैसर्गिक संरक्षक कवचाला म्हणजे स्किन बॅरियरला थोडं जवळून समजून घेऊया.
तर हा स्किन बॅरियर नक्की काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही आपल्या त्वचेची एक संरक्षक भिंत आहे. जशी विटांची भिंत घराचं संरक्षण करते, अगदी तसंच हा थर आपल्या त्वचेचं संरक्षण करतो. या त्वचेच्या पेशी विटांसारख्या आणि लिपिड्स सिमेंटसारखं काम करतात, ज्यामुळे ही भिंत एकदम मजबूत राहते.
आता या संरक्षक भिंतीची दोन सगळ्यात महत्त्वाची कामं आहेत. पहिलं म्हणजे वाईट गोष्टींना बाहेर ठेवणं आणि दुसरं म्हणजे चांगलं म्हणजेच ओलावा आत टिकवून ठेवणं. थोडक्यात सांगायचं तर हा आपल्या त्वचेचा बॉडीगार्ड आहे.
मग आपल्या त्वचेच्या या बॉडीगार्डला धोका कशापासून असतो? गरजेपेक्षा जास्त स्क्रबिंग, खूप सारे प्रोडक्ट्स, तीव्र केमिकल्स आणि हो, मानसिक ताणसुद्धा. या सगळ्या गोष्टी या संरक्षक कवचाला कमकुवत करतात.
आणि इथेच एक मोठी चर्चा सुरू होते, मिनिमलिझम विरुद्ध टार्गेटेड अप्रोच. म्हणजे कमी प्रॉडक्ट्स वापरायचे की प्रत्येक समस्येसाठी वेगळं प्रॉडक्ट? चला, दोन्ही बाजू समजून घेऊया.
एका बाजूला आहे मिनिमलिस्ट विचार, जो म्हणतो की फक्त क्लिन्झर आणि मॉइश्चरायझर वापरा आणि त्वचेला स्वतःला बरं करण्याची संधी द्या. तर दुसऱ्या बाजूला आहे टार्गेटेड अप्रोच. यानुसार मुरमांसारख्या समस्यांसाठी एक विशिष्ट रुटीन, जसं की 3 स्टेप्सची पद्धत, खूप परिणामकारक ठरू शकते. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद खरं तर महत्त्वाचे आहेत.
आणि हा आकडा बघा, मुरुमांचा त्रास असलेले 83% लोक डॉक्टरांकडे जात नाहीत. ते थेट दुकानात जाऊन ओव्हर the counter म्हणजे OTC products विकत घेतात. आणि म्हणूनच कंपन्या 3 स्टेप, 5 स्टेपवाल्या रुटीन्स विकून प्रचंड पैसे कमवतात.
एका क्लिनिकल अभ्यासात असं दिसून आलं की एका विशिष्ट 3 स्टेप्सच्या रुटीनमुळे मुरमांच्या समस्येमध्ये लक्षणीय सुधारणा झाली. यावरून हे सिद्ध होतं की योग्यरित्या तयार केलेली एक ठरलेली रुटीन विशिष्ट समस्यांसाठी खरोखरच प्रभावी ठरू शकते.
तर मग प्रश्न असा आहे की एकीकडे कमी प्रॉडक्ट्स वापरण्याचा सल्ला मिळतोय, तर दुसरीकडे अनेक स्टेप्सच्या रुटीनचे फायदे दिसत आहेत. अशा परिस्थितीत आपल्या त्वचेसाठी नक्की योग्य काय आहे हे ओळखायचं तरी कसं?
या गोंधळावर एक सोपा उपाय आहे, एक पिरामिड. हे मॉडेल आपल्याला प्रॉडक्ट्सच्या संख्येपेक्षा त्यांच्या गरजेवर लक्ष केंद्रित करायला शिकवेल.
हे आहे skin health and beauty pyramid. हे आपल्याला किती प्रॉडक्ट्स या प्रश्नातून बाहेर काढून कोणते प्रॉडक्ट्स महत्त्वाचे आहेत हे शिकवतं. चला, या पिरॅमिडचे रहस्य उलगडूया.
या पिरामिडचे तीन स्तर आहेत. सर्वात खाली आणि सर्वात महत्त्वाचा आहे पाया, ज्यात रोजच्या संरक्षणाचा समावेश होतो. मधल्या भागात त्वचेचं नूतनीकरण येतं आणि सर्वात वरच्या भागात विशिष्ट समस्यांसाठी वापरले जाणारे बूस्टर्स येतात.
या पिरामिडचा एकच आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे, संरक्षण, संरक्षण आणि फक्त संरक्षण. कोणतीही महागडी सीरम वापरण्याआधी त्वचा सूर्यकिरण आणि प्रदूषणापासून सुरक्षित आहे का हे महत्त्वाचं आहे. हाच खरा पाया आहे.
आता एका अगदी व्यावहारिक प्रश्नाकडे येऊया. महागडे प्रॉडक्ट्स खरंच स्वस्त प्रॉडक्ट्सपेक्षा जास्त चांगले असतात का? एका रेडिट युजरचा अनुभव सांगतो की महागड्या ब्रँड्सनी त्यांच्या त्वचेवर खूप चांगला परिणाम दाखवला. त्यांच्यासाठी जास्त किंमत म्हणजे जास्त चांगला परिणाम होता.
पण थांबा, याच्या अगदी उलट दुसऱ्या एका युजरचा अनुभव आहे की अनेक महागड्या गोष्टी वापरल्यानंतर शेवटी एका सर्वात स्वस्त प्रॉडक्टने त्यांच्या त्वचेवर सर्वोत्तम काम केलं.
यातून निष्कर्ष काय निघतो? तर प्रोडक्ट्सची परिणामकारकता त्याच्या किमतीवर अवलंबून नसते. ते तुमच्या त्वचेवर कसं काम करतं ह्यावर अवलंबून असतं. त्यामुळे महागडं म्हणजे चांगलं आणि स्वस्त म्हणजे वाईट असं काहीही नाही.
तर मग ह्या सगळ्या माहितीच्या आधारावर आपली स्वतःची सर्वोत्तम रुटीन कशी बनवायची? चला बघूया.
तज्ज्ञांच्या मते एक मूलभूत आणि आवश्यक रुटीन फक्त तीन स्टेप्सची असते. एक चांगला क्लेन्झर, त्वचेला अनुकूल मॉइश्चरायझर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दररोज सनस्क्रीन. हीच आपल्या skin care पिरामिडचा पाया आहे.
यशस्वी रुटीनचा अर्थ खूप सारे प्रॉडक्ट्स वापरणं नव्हे, तर सातत्य ठेवणं आहे. रोज सनस्क्रीन लावून त्वचेचं संरक्षण करणं आणि त्वचा काय सांगतीये ते ऐकून त्यानुसार बदल करणं महत्त्वाचं आहे. तर मग या सगळ्यातून आपण काय शिकलो? पहिलं, त्वचेच्या संरक्षक थराला जपा. दुसरं, सनस्क्रीनला आपला सर्वात चांगला मित्र बनवा. तिसरं, स्टेप्स मोजू नका, कारण प्रत्येकासाठी योग्य रुटीन वेगळी असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्रोडक्टच्या उद्देशावर लक्ष द्या.
तर जाता जाता हा एक विचार घेऊन जा. स्टेप्स मोजणं थांबवा आणि प्रत्येक स्टेपचा उद्देश विचारा. आपण हे प्रॉडक्ट का वापरत आहोत? जेव्हा का या प्रश्नावर लक्ष केंद्रित कराल, तेव्हाच आपल्याला त्वचेसाठी सर्वोत्तम रुटीन सापडेल.